कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
की आम्हाला तिथं औरंगजेबची कबर नको. त्याला आम्ही गाडले का? तर नाही गाडलं आम्ही. त्याने स्वतःला तिथं गाडून घेतलेलं आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरील सजावट काढून टाका आणि तिथे मोठा बोर्ड लावा, मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथं गाडला, तोच खरा इतिहास असेल.
औरंगजेबाच्या बाबतीमध्ये अनेक लोक आपले तर्क वितर्क लावतात. आमची जी काही भूमिका आहे ती अत्यंत वेगळी आहे. औरंगजेबाला मारलं गेलं नाही, औरंगजेबाचा जो मृत्यू झाला तो नगरला झालेला आहे, जे आजचं अहिल्यादेवी नगर आहे. आणि औरंगजेबाने त्याच्या काळामध्ये त्याने घेतलेली ती जागा त्या त्या ठिकाणी स्वतःची कबर, म्हणजे डेड बॉडी ज्याला म्हणतो, तिथं त्या असावी असं त्याचं एकंदरीत स्वप्न होतं. आणि म्हणून नगरला मेल्यानंतर त्याला पुरायला संभाजीनगरला आणलं. म्हणून औरंगजेबाला गाडलं किंवा औरंगजेबाला आम्ही कुणी गाडलंय अशातला काही भाग नाहीये. हा चुकीचा इतिहास कोणतरी त्यांना सांगितलेला आहे. औरंगजेबची कबर तिथं नसावी याच्या मागचं कारण एक आहे की त्यांनी शिवाजी महाराजांचा काळ वेगळा होता, त्याच्यानंतर संभाजी महाराजांचा काळ आहे आणि त्या काळामध्ये संभाजी महाराजांचे जे हलाल करून मारलंय तो प्रसंग आमच्या डोळ्यासमोर नेहमी नसावा या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यावर केलेलं भाष्य आहे की आम्हाला तिथं औरंगजेबची कबर नको. त्याला आम्ही गाडले का? तर नाही गाडलं आम्ही. त्याने स्वतःला तिथं गाडून घेतलेलं आहे. म्हणून तो इतिहास आम्हाला पुसायचा आहे, हे त्याच्या मागचं आमचं धोरण होतं. त्यात राजकारणाचा भाग येत नाही.
तुमच्या हातात सुसंस्कृत राज्य आलंय, चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा पाठिंबा आहे, असं राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं.
निश्चित त्यांच्या सूचनेचा आदरही करू आम्ही आणि मराठी भाषिकांसाठीच हे राज्य आहे. राज्य त्याच पद्धतीने चाललंय. जेव्हा आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या टायमाला राज्य सुद्धा त्याच पद्धतीने चाललं गेलं पाहिजे ही आमची भावना आहे. म्हणून मला वाटतं आमच्या या भूमिकेला राजसाहेबांचं समर्थन असेल.
तुम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार स्पष्टपणे आणि कर्जमाफीचंही तुम्ही आश्वासन दिलं होतं, म्हणजे शेतकरी कर्जमाफी, आणि निवडून येताच ते तुम्ही साफ विसरून गेले, ही फसवणूक आहे असं राज ठाकरे दोन्ही बाबतीत बोलतात.
हे बघा, लाडकी योजना बंद होणार नाही हे तेवढं सत्य आहे. कुणी काहीही बोलू, आम्ही लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. जे 1500 रुपये आज त्या लाडक्या बहिणी योजनेतून मिळत आहेत ते कायमस्वरूपी मिळतील. राहिला प्रश्न 2100 रुपये देण्याचा, आर्थिक घडी थोडी विस्कटली असल्यामुळं जो भार शासनावर आलेला आहे त्याची जाणीव प्रत्येकाला आहे. म्हणून ते 2100 रुपये देण्याचा जो काही संकल्प आहे तो निश्चित पुरा केला जाईल, पण त्याला कालावधी लागेल एवढं निश्चित आहे. शेतकऱ्याला संपूर्णपणे कर्जमाफी देऊ असं न करता त्याला काय काय आणखीन सुविधा देता येईल असा या पद्धतीचा विचार अर्थमंत्री करतायत. म्हणून अर्थमंत्र्यांनी त्या बाबतीमध्ये केलेले ते भाष्य आहे. परंतु आजही आमचं असं मत आहे की शेतकरी हा सुखी असला पाहिजे, त्यासाठी जो काही निधी किंवा जो काही त्यांना माफी देता येईल ते दिली गेली पाहिजे आणि त्यासाठी थोडा कालावधी लागेल एवढं मात्र निश्चित आहे.
1 रुपयात पीक विमा योजना आता गुंडाळणार आहे. तसेच भरपाईचे 4 निकषही वगळण्याचे निर्देश देण्यात आले. मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची बैठक झाली, असा निर्णय झाला बैठकीत.
निश्चित सरकारने काही अभ्यासपूर्वक निर्णय घेतला असावा. जर त्या 1 रुपया योजनेमुळे शेतकऱ्याचा काही लॉस होत असेल किंवा शेतकऱ्यांना काही अडचण निर्माण होत असेल तर त्याच्याशिवाय दुसरा पर्याय सरकार निश्चित समोर आणेल.